असू शकत नाही. हातावर लढण्यामध्ये कोणाला काय अलर्जी असायचं कारण काय? आम्ही तिथे जाहीर सांगणार आहे की हाताने आम्ही दुसरे कोण असतील ते, त्यात असंच काही कारण नव्हतं.
भाजपला रोखण्यासाठी बाबा सगळ्यांनी एकत्र यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
कुणाला?
भाजपला रोखण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं.
भाजपला रोखायचं.
अगदी शंभर टक्के, शंभर टक्के आम्ही भाजपला रोखण्याकरताच आमची माणसं.
त्या सर्वसमावेशक आघाडी करावी असा एक सूर होता.
मग पुढच्या
आहेच, आघाडी आहेच ना. फक्त पाच सहा ठिकाणी आम्ही आमच्या लोकांचा किती बारा ठिकाणी आमच्या लोकांचा प्रचार करणार, तिथे काही अडचण नाही. बाकी सगळे आमचे भाजपच्या विरोधात प्रचार करणार.
नाही, परंतु नगराध्यक्ष पदाला आता तुमचा स्वतंत्र राहणार आणि.
आमचा राहणार, आमचा निवडून येणार. आणि मी काय त्याला म्हटलं प्रचार बिचार मी काय करणार नाही. एकवीस बावीसला एक कधी सभा ठेवा, मोठी सभा एक अरेंज करतो आणि गल्लीपोळात काय फिरणार नाही. एखाद्या वार्डात कोणी बोलवलं जाईन कुठेतरी.
तब्येतीच्या.
आता.